सोलापूरचे तापमान मार्च महिन्यातच चाळीशी पार गेल्याने सोलापूरकरांची अक्षरशः उन्हामुळे लाही लाही होत आहे. गुरुवारी सोलापूरचे तापमान चाळीस पूर्णांक आठ अंश सेल्सिअस इतके नोंदवले गेले. त्यापाठोपाठ शुक्रवारी थेट एक्केचाळीस पूर्णांक आठ इतके उच्चांकी तापमान सोलापुरात नोंदवले गेल्याने सोलापूरकरांनी घरी राहणेच पसंत केल्याचे पाहायला मिळाले. सकाळी अकरा नंतरच सोलापूर शहर परिसरातील रस्ते निर्मनुष्य होताना दिसत आहेत. सोलापूरमध्ये तापमानाचा पारा दिवसेंदिवस वाढताना दिसत आहे. त्यामुळे वाढत्या उष्णतेने सोलापूरकर चांगलेच हैराण झालेले बघायला मिळत आहेत. गेल्या दोन दिवसांपासून हा पारा वाढतच असल्याने उष्णतेच्या झळा सोलापूरमध्ये जाणवत आहेत. सकाळी नऊ वाजल्यानंतरच उन्हाचा चटका बसायला सुरू होत असल्याने कामाशिवाय घराबाहेर पडायचं नागरिक टाळत आहेत. दुपारच्या वेळेस रस्ते ओस पडलेले दिसत आहेत. सध्या मार्च महिना सुरू आहे. उन्हाळ्याच्या सुरुवातीलाच उष्णतेने गाठलेल्या उच्चांकाने नागरिक हैराण झालेले असतानाच ऐन उन्हाळ्यात काय होणार याची धास्ती सोलापूरकरांना पडली आहे. दरम्यान वाढत्या उन्हापासून बचाव व्हावा म्हणून नागरिक टोपी, रुमाल, महिलांमध्ये स्टोल यांच्या खरेदीकडे वळला असल्याचे शहरात ठिकठिकाणी टोपी, स्कार्फ यांची दुकाने थाटल्याचे दिसून येत आहे. यासह पोटाला थंडावा मिळावा म्हणून पारंपरिक पद्धतीने बनवल्या गेलेल्या मठ्ठा या शीतपेय घेण्याकडे देखील कल वाढला असून बाटलीबंद कोल्ड्रिंक्सला युवा वर्ग फाटा देत असल्याचे हरीश मिस्किन यांनी Jankranti News चॅनलशी बोलताना सांगितले.
सोलापूरचं तापमान दिवसेंदिवस वाढत आहे. गेल्या दोन दिवसाखाली तापमान एकोणचाळीस अंश सेल्सिअस होतं. आता तेच तापमान आता हळूहळू वाढत आहे. आता एक्केचाळीस पॉईंट आठ असं तापमान झालेलं आहे. त्यामुळं सोलापूरच्या या रखरखत्या उन्हात थंडावा मिळावा यासाठी मी गेल्या दोन वर्षापासून उन्हाळा असू दे किंवा कोणताही ऋतू असू दे, मी आमच्या काकांकडं मट्टा पितो आणि मला मट्टा पिल्यावर एवढं छान वाटतं की हा बाबा, सोलापुरात एक तापमानात फरक जाणवतो मट्टा पिल्यामुळं आणि एकदम मला छान जाणवतो. तरी सर्वांनी सर्वांचे स्पेशल आहेत काका, त्यांची काय जाहिरात देण्याची गरज नाही, तरी सर्वांनी इथे यावे एवढंच मी बोलू इच्छितो. हां, सध्या बाटलीबंद कोल्ड्रिंक्सकडं जवान लोकांचं फार हे आहे, पण त्यामुळं किडनीचे आणि इतरही काही विकार होतात. त्यामुळं मी सर्वांना हेच सांगू इच्छितो की तसल्या बाटलीबंद शीतपेयाकडे वळण्यापेक्षा घरचं जे बनवलेलं आहे काकांनी, तर ते शरीरासाठी योग्य आणि थंडावा पण देण्यास मदत करतो.